सोलापुरातील न्यूरोफिजिशियन dr shirish valsangkar यांच्या आत्महत्येच्या पंधरा दिवसानंतरही नाट्यमय घडामोडी थांबण्याची चिन्हे दिसत नाहीत. सून डॉक्टर शोनाली वळसंगकर आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी गेल्या दोन दिवसांपासून गायब असल्याची चर्चा हॉस्पिटलमध्ये रंगली असल्याची बातमी सोलापुरातील एका दैनिकाने छापली आहे. त्यामुळे आता ते दोघे नेमकं कुठे गेले याची कोणालाच माहिती नसल्याचं आता सांगण्यात येत आहे. त्यामुळे डॉक्टर शिरीष यांच्या पत्नी डॉ.उमा यांनी हॉस्पिटलची सर्व सूत्रे हाती घेतली आहेत. त्या हॉस्पिटलच्या घरी राहायला देखील आल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येप्रकरणी संशयित आरोपी मनीषा मुसळे माने ही सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. मनीषा हिच्यासोबत अजून कोण सामील आहेत याचा तपास करावयाचा असल्याचे पोलिसांनी न्यायालयात सांगितले आहे. परंतु मनीषा हिच्या पलीकडे तपास गेला नसल्याचे दिसून येत आहे. डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येसाठी कौटुंबिक कलह देखील असल्याची चर्चा होताना दिसत आहे. त्यातच मनीषा हिच्यानंतर ज्यांच्यावर सर्वात जास्त संशयाचे धुके होते त्या डॉक्टर शोनाली देखील आता गायब झाल्याची चर्चा आहे. डॉक्टर शोनाली यांच्याकडे पोलिसांनी कोणती चौकशी केली, त्यांची चौकशी पूर्ण झाली आहे का, त्या सोलापूर सोडून जाऊ शकतात का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर शोनाली हे आपल्या वडिलांसोबत अमेरिका या ठिकाणी गेले असल्याची माहिती देखील समोर येत आहे. दोघे भारत सोडून गेल्याचीही कुजबूज कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. डॉक्टर दिलीप जोशी यांचा मुलगा अमेरिकेत आहे, त्यामुळे ते दोघे अमेरिकेला गेल्याची काही जण सांगत आहेत. डॉक्टर शोनाली या आता मुंबई येथे स्थायिक होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे ते गेले असल्याचेही काही कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे डॉक्टर शोनाली या तीस मे नंतर ओपीडी पाहण्यासाठी पुन्हा एकदा येणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. मात्र या सर्व चर्चा असल्या तरी ते दोघे नेमके गेले कुठे याची कोणालाच कल्पना नसल्याने आता संशय आणखीनच वाढत असल्याचं देखील बोललं जात आहे.